मराठी भाषेची गंमत सांगतो की आपणच आपल्या भाषेचा आदर कसा केला पाहिजे, ती सहजतेने कशी वापरायला पाहिजे, याचं एक छोटं उदाहरण देतो. श्रीलंकेमध्ये होतो आणि जुन्या काळातली थोडीशी आधीची गोष्ट आहे आणि हर्षा भोगले, संजय मांजरेकर कॉमेंट्री करत होते आणि राहुल द्रविड सुद्धा भारतीय संघात होता. तर आमचं असं ठरलं की एक सगळ्यांनी मिळून जेवण करूया. तर जेवायला आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो, टेबलावरती बसलो आणि त्याच्यानंतर राहुल द्रविडशी मी मराठीमध्ये गप्पा मारायला लागलो, काय चाललंय, कसं चाललंय, आई बाबा काय म्हणतायत वगैरे. आणि त्याच्यानंतर 2-5 मिनिटानंतर हर्षा भोगले आणि संजय मांजरेकर हे एकमेकांना म्हणाले की अरे, राहुल मराठीत बोलतो हे आपण लक्षातच घेत नाही. आणि नंतर पुढचे 1.5-2 तास आम्ही जेवण करत होतो, मराठीतनं गप्पा मारत होतो. आणि पुढची गोष्ट तुम्हाला गंमत म्हणून सांगतो, स्टॅटिस्टिक्स फक्त तुला येतात असं नाही, मला पण येतात. मला हे सांगायचं आहे, आज मुद्दाम सांगायचं आहे की क्रिकेटमध्ये रचना सर्वात जास्त भागीदाऱ्या या सचिन तेंडुलकर आणि राहुल द्रविडमध्ये झाल्या आहेत. आणि या मोठमोठ्या वेळेच्या रन्सच्या भागीदाऱ्यांमध्ये संपूर्ण संवाद दोघांमधला मराठीमध्ये राहिलेला आहे.